नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
वारणा नदी पात्रात विसर्ग, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. सांगली जिल्ह्यातील वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील काही तासांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली असून जलसाठा नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रशासनानं धरणाच्या वक्रद्वारे एकूण दहा हजार दोनशे साठ क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. या विसर्गामुळे वारणा नदीचे पात्र भरत चालले असून नदीकाठच्या गावांना संभाव्य पूर परिस्थितीचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीकाठच्या लोकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा तसेच स्थानिक प्रशासन सतर्क असून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवले जात आहे. नदीपात्रात अनावश्यक हालचाली टाळाव्यात असंही आवाहन करण्यात आलं आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.